Govardhan Shinde knowledge bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माय विजन नवोदय ॲडमिशन या राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शनामध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. चला विद्यार्थी मित्रांनो, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा येस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. माय विजन नवोदय ॲडमिशन या राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शनामध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, शिष्यवृत्ती, मंथन, B T S, M T S, आय एम विनर, श्रेया बऱ्याच स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असे भाषा विषयाचे उतारे आपण स्पष्टीकरणासह पाहत आहोत. मित्रांनो, यापूर्वीचे एकूण सहासष्ट उतारे त्यांच्या स्पष्टीकरणासह उत्तरे तुम्ही पाहिले नसतील तर आपल्या गोवर्धन शिंदे नॉलेज ब्रिज या यूट्यूब चॅनलवर जा, त्या ठिकाणी एक प्लेलिस्ट तयार केलेली आहे, त्या तुम्ही सर्व उतारे त्या ठिकाणी पाहू शकता. तसेच सराव चाचण्या सुद्धा तुम्ही सोडवल्या नसतील तर नियमितपणे सराव चाचण्या सोडवा. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उतारा क्रमांक सदुसष्टवा घेणार आहोत. काल आपण सहा सहासष्टावा उतारा सोहम सचिन हिरकर या विद्यार्थ्याने तयार केलेला घेतला होता. आज सुद्धा असाच एक उतारा एका विद्यार्थ्याने तयार केलेला आपण घेत आहोत, लक्षात ठेवा. नाव मी शेवटी सांगणार आहेच. अशाच पद्धतीने तुम्ही छानपैकी उतारे जर तयार केला तर निश्चितपणे तुम्ही भाषा विषयामध्ये शंभर टक्के गुण मिळवू शकता. तर आवाज क्लिअर येत असेल तर एकदा यस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. क्वालिटी वाढवण्यासाठी उजव्या कोपऱ्यामध्ये वर तीन डॉट असतात. ओके, य यस सर म्हणताय उगले, चला thank you. एकाने यस म्हटलं तरी चालतं. विद्यार्थी मित्रांनो, हा उतारा क्रमांक सदुसष्टावा आहे. नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया. खूप छान उतारा आहे आणि हा उतारा एका विद्यार्थ्याने तयार केलेला आहे. कोणत्या विद्यार्थ्याने तयार केला आहे मी सांगणार आहेच. तत्पूर्वी आपण उतार्याखालील प्रश्न, ओके, काय म्हणताय सर, उतारा कसा पाठवायचा तुम्हाला? उतारा टाईप करायचा आहे व्हॉट्सअपला आणि मला व्हॉट्सअपला टाकायचा आहे. ओके, टाईप करत असताना काना मात्रा वेलांटी जी ऱ्हस्व दीर्घ म्हणतो आपण, ते त्या चुका करायच्या नाही आहेत. त्यानंतर पर्याय जे आहेत ते ए बी सी डी असल्या. इथं सुद्धा या विद्यार्थ्याने एक दोन तीन चार असे पर्याय लिहिलेले आहेत, परंतु ए बी सी डी असे पर्याय लिहित चला. ओके, काही हरकत नाही, चुका होत असतात, परंतु त्या चुका दुरुस्त करत चला. प्रश्न पहिला, चांद्रयान तीनचे प्रक्षेपण कोणी केले? आता आपल्याला माहित आहे, परंतु उतारात काय सांगितलं आहे हे खूप महत्वाचं असतं. पर्याय A MOM, B NASA, C ISRO आणि D B S F. Okay, पुढचा प्रश्न डायरेक्ट तिसराच प्रश्न आला का? बा, असं होऊ शकतं, मी तुम्ही जसं पाठवलं तसं उतारे घेत आहे. ठीक आहे. इस्रोच्या यूट्यूब वेबसाईटमध्ये किती जणे लाईव्ह सॉफ्ट लँडिंग पाहत होते? ठीक आहे. पर्याय ए आठ हजार, बी ऐंशी लाख, सी आठ लाख आणि डी ऐंशी हजार. प्रश्न पुढचा, चांद्रयान तीन किती तारखेला चंद्राकडे झेपावले? पहा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न खूप छान काढला आहे. पर्याय ए दोन सात दोन हजार तेवीस म्हणजे दोन जुलै असं म्हणायचं असेल, तेरा सात दोन हजार तेवीस, चौदा सात दोन हजार बावीस आणि डी चौदा सात दोन हजार तेवीस. बघूया उत्तरात काय सांगितलं हे महत्वाचं असतं, तुम्हालाही माहीत असेलच या प्रश्नाची उत्तरे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चार, चांद्रयान ला तीन ला चंद्रावर पोहोचायला किती दिवस लागले? पर्याय ए त्रेचाळीस, बी बावन्न, सी बेचाळीस आणि डी एकोणपन्नास. चला, खूप छान उतारा आहे आणि या उतार्याला योग्य शीर्षक काय द्याल? पर्याय एक हुशार चांद्रयान, बी चांद्रयान थ्री, डी हुशार इस्रो आणि डी सॉरी सी हुशार इस्रो आणि डी हुशार चंद्र. पहा, खूप छान प्रश्न आणि पर्याय या विद्यार्थ्याने तयार केलेले आहेत आणि या विद्यार्थ्याचं नाव आहे ओजस सेटे. खूप छान उतारा, अभिनंदन बेटा. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण दोन उतारे घेणार आहोत. हा सुद्धा उतारा विद्यार्थ्यानेच तयार केलेला आहे, अडुसष्टावा. चला, आता या पाच प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपल्याला उतारा एकदा काळजीपूर्वक समजपूर्वक वाचायचा आहे, कारण या उतार्यावर आधारित हे प्रश्न आहेत. प्रश्न उतारा सदुसष्टावा, हा उतारा मी मोठ्याने वाचतोय, तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचा. भारतीय इस्रोने चौदा सात दोन हजार तेवीस, पहा डेट सगळ्या लक्षात ठेवा, काळजीपूर्वक लक्षात ठेवा. चौदा सात म्हणजे चौदा जुलै. इस्रोची आपल्याला लॉंग फॉर्म किंवा फुल फॉर्म सर्वांनाच माहित आहे, Indian Space Research Organisation. Okay, तुम्हाला माहीत असावं म्हणून सांगतोय, कारण हे जनरल नॉलेजमध्ये विचारलं जाऊ शकतं.
चांद्रयान तीन चंद्राकडे झेपावले. एका पाठोपाठ एक दिवस गेले. शेवटी बेचाळीस दिवसांनी, पहा बेचाळीस दिवसांनी म्हणजेच तेवीस आठ दोन हजार तेवीस संध्याकाळी सहा वाजून चार मिनिटांनी ते चंद्रावर पोहोचले. यावर आधारित प्रश्न विचारलेला आहेच. तेथे पोहोचण्याचा पोहोचण्याच्या पंधरा मिनिट आधी अख्खं जग बघत होतं. म्हणजे ते चांद्रयान जे आहे, चांद्रयान तीन पोहोचण्याच्या अगोदर अख्खं जग बघत होतं. याचा अर्थ इस्रोच्या यूट्यूब, सॉरी एक मिनिट थोडंसं वर घेतो, इस्रोच्या यूट्यूब वेबसाईटमध्ये लाईव्ह ऐंशी लाख लोक हा व्हिडिओ बघत होते. म्हणजे इतरही ठिकाण पाहत होती, परंतु इस्रोच्या लाय यूट्यूब यूट्यूबवर जसा आपला लाईव्ह क्लास चालतो तसा यूट्यूब लाईव्हवर ऐंशी लाख लोक हा व्हिडिओ बघत होते. हा व्हिडिओ जगात सगळ्यात जास्त लाईव्ह बघितला जाणारा व्हिडिओ आहे. लाईव्ह म्हण बघण्यामध्ये सगळ्यात जास्त ऐंशी लाख लोक जगात लाईव्ह बघणारे आणि सर्वात जास्त हे इस्रोचा चांद्रयान थ्री प्रक्षेपण लाईव्ह बघणारे लोक होते. चांद्रयान जेव्हा चंद्रावर पोहोचले तेव्हा त्यांनी तेथे सॉफ्ट लँडिंग केले, तर तेथे सर्वत्र धूळ पसरली होती. त्याने दीड तास दार उघडले नव्हते. त्याने दीड तासानंतरच दार दार उघडले. असा काहीतरी छोटासा छानसा उतारा या विद्यार्थ्याने तयार केलेला आहे. अभिनंदन शेटे बेटा. अशाच पद्धतीने उतारा तुम्ही सुद्धा बनव बनवू शकता. ओके सर, मी पण उतारा बनवला. ओके, मला पाठवा आणि पाठवल्यानंतर मला एकदा त्याची कल्पना द्या. ओके, प्रश्न पहिला पाहूया आपण आता. तुम्ही या प्रश्नाचे उत्तर देणार आहात. चांद्रयान थ्री चे प्रक्षेपण कोणी केले? चला, मॉम, नासा, इस्रो आणि बी एस एफ. ओके, चला, बरेच विद्यार्थी योग्य उत्तर देत आहेत. अगदी सोपा प्रश्न आहे. ओके, पर्याय इस्रो म्हणते प्रश्न क्रमांक आणि पर्याय क्रमांक लिहा. सिद्धांत, संध्या, प्राची, पार्थ, वैभवी. ओके, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक तीन किंवा सी म्हणतायत. पार्थ, अर्चित, कृष्णाली, नेहा. ओके, पार्थ दळवे, मांडवकर, नाव लिहित चला बेटा. संध्या बच्चा, ओके. चला योग्य उत्तर पाहूया. चांद्रयान थ्रीचे प्रक्षेपण कोणी केले? मॉमने नाही, नासाने नाही, इस्रोने केले, बी एस एफने नाही. योग्य उत्तर पर्याय क्रमांक सी हे उत्तर. ओके सर, माझा आज वाढदिवस आहे. चला वाढदिवसाच्या शुभेच्छा बेटा, शेवटी शुभेच्छा आपण देऊया. चला पुढचा प्रश्न तुमच्या समोर. इथं प्रश्न क्रमांक दोनच्या ऐवजी तीन झालेला आहे. इस्रोच्या यूट्यूब वेबसाईटमध्ये किती जणे लाईव्ह सॉफ्ट लँडिंग पाहत होते? सोपा प्रश्न आहे, परंतु ज्यांनी प्रश्न काळजीपूर्वक वाचला किंवा उतारा काळजीपूर्वक वाचला त्यांचं उत्तर बरोबर येऊ शकतं. आठ हजार, ऐंशी लाख, आठ लाख ऐंशी हजार. चला वेदिका, ओम, भाग्यश्री, सुशांत, समर्थ, प्राची, संध्या, सिद्धांत, राजनंदिनी, पार्थ, ओके पार्थ दळवे, सई गडाख, वैभवी. प्रश्न क्रमांक दोन पहा, सई गडाख ज्या पद्धतीने कमेंट करत आहे त्याच पद्धतीने सर्वांनी कमेंट करा. आपलं नाव, फर्स्ट नेम, फक्त स्वतःचं नाव, प्रश्न क्रमांक आणि ऑप्शन क्रमांक, पर्याय क्रमांक एवढं लिहा. चला रुद्राक्ष, नेहा, सुशांत, एखाद्या वेळेस तुमचं नाव वाचण्यात नाही जरी आलं तरी ह्या सगळ्या तुमच्या कमेंट रेकॉर्ड होत आहेत, लक्षात ठेवा. त्या आयुष्यभर या ठिकाणी उपलब्ध राहणार आहेत आणि म्हणून व्यवस्थित कमेंट करा. चला विद्यार्थी मित्रांनो, लाईव्ह वेबकास्टिंग किती लोकांनी पाहिले असं विचारलेलं आहे. आठ हजार नाही, ऐंशी लाख हे उत्तर बरोबर आहे. अगदी सोपा प्रश्न, परंतु खूप छान प्रश्न काढलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. तर योग्य उत्तर पर्याय क्रमांक बी हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलेलं आहे त्या सर्वांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, प्रश्न क्रमांक चार. चांद्रयान तीन किती तारखेला चंद्राकडे झेपावले? दोन सात दोन हजार तेवीस, तेरा सात दोन हजार तेवीस, चौदा सात दोन हजार बावीस आणि चौदा सात दोन हजार तेवीस. झेपावले आणि पोहोचले यामध्ये फरक आहे, लक्षात ठेवा. तुम्ही प्रश्न काळजीपूर्वक वाचत नाही म्हणून मी सांगितलं. शिवप्रसाद, पार्थ, ओके, जाधव, डाके, प्रियल, ओके, भोये, पार्थ दळवे. नाव लिहित चला, सगळेजण नाव लिहा. सई, सिद्धांत, संध्या, परी, व्हेरी गुड, व्हेरी गुड बेटा. चला बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक डी म्हणत आहेत. मी उतारा सुरुवातीला पुन्हा एकदा दाखवतो. चौदा सात दोन हजार तेवीस रोजी झेपावले आणि पोहोचले केव्हा? तेवीस आठ दोन हजार तेवीस रोजी, म्हणजे बेचाळीस दिवसानंतर. आणि म्हणून योग्य उत्तर काय आहे? प्रश्न क्रमांक चार चे उत्तर चौदा सात दोन हजार तेवीस. पर्याय क्रमांक डी हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलं त्यांचं अभिनंदन. चला राज, रुद्राक्ष, वैभवी, स्वरांजली, भाग्यश्री, राजनंदिनी, Very good. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक डी हे उत्तर निवडलं त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चार डबल झालेला आहे, परंतु वरचा प्रश्नाचा क्रमांक फक्त चुकला होता. चांद्रयान तीन ला चंद्रावर पोहोचायला किती दिवस लागले? पर्याय ए त्रेचाळीस, बी बे बावन्न, सी बेचाळीस आणि डी एकोणपन्नास. पहा विद्यार्थी मित्रांनो, हा उतारा लक्षा तुम्हाला तुम्ही पाहिल्यानंतर असं लक्षात आलं असेल की तुम्ही सुद्धा उतारा कोणत्याही विषयावर तुम्ही सुद्धा उतारा तयार करू शकता. ओके, आणि तो उतारा तुमचा तुमचा उतारा लाईव्ह क्लासमध्ये घेतला जाईल, लक्षात ठेवा. चला, पार्थ दळवे, रुद्राक्ष, सिद्धांत, नेहा खिल्लारे, सार्थक, सुशांत, कृष्णाली, भाग्यश्री, ओके, वेदिका, अर्चित, मिटकरी नाव लिहित चला, सई, राज, रिद्धी, राजनंदिनी, ओके, वैभवी वाकडे नाव लिहित चला, प्राची. चला, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी किंवा तीन हे उत्तर निवडत आहेत आणि अगदी बरोबर उतारात स्पष्ट सांगितलेलं आहे. कधी कधी फक्त तारीख दिली जाते आणि आपल्याला दिवस किती लागले हे काढायचे असतात. पुढचा प्रश्न तुमच्या समोर विद्यार्थी मित्रांनो, या उतार्याला योग्य शीर्षक काय द्याल? पाचही पर्याय, चारही पर्याय दाखवतो. हुशार चांद्रयान, चांद्रयान तीन, हुशार इस्रो, हुशार चंद्र. सोपा प्रश्न. प्रश्न किती सोपा आहे हे पाहू नका, तर प्रश्न पर्याय कसे काढलेले आहेत हे पहा. हा तुमच्यासाठी एक आदर्श उतारा म्हणून तुमच्या समोर ठेवलेला आहे. सोहम हेरकरने पण असा छान उतारा तयार केला होता आणि या ओजस सेटीने सुद्धा छान उतारा तयार केलेला आहे. चला, पार्थ, प्रियल, रुद्राक्ष, अर्चित, ज्या विद्यार्थ्यांनी उतारा तयार करून मला पाठवलेला आहे त्यांनी लाईव्हमध्ये त्यांची उत्तरे स्वतः द्यायची नाही, हे लक्षात ठेवा. चला, योग्य उत्तर आपण पाहूया. या उतार्याला शीर्षकाचा प्रश्न आता मायविजनचे विद्यार्थी चुकणार नाहीत. हुशार चांद्रयान हे शीर्षक असेल का? नक्कीच नाही. चांद्रयान थ्री होय, हुशार इस्रो नाही किंवा हुशार चंद्र नाही. तर अगदी पर्याय क्रमांक बी हे उत्तर बरोबर, चांद्रयान थ्री. ज्या विद्यार्थ्यांनी चांद्रयान थ्री हे उत्तर निवडलं त्यांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, हा उतारा क्रमांक सदुसष्टावा झालेला आहे. हा उतारा ओजस सेटे या विद्यार्थ्याने तयार केलेला आहे. ओजस बेटा, तुझे खूप खूप अभिनंदन. प्राऊड ऑफ you, तुझा आम्हाला खूप अभिमान आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा पुढचा उतारा, उतारा क्रमांक अडुसष्टावा. ओके, बरेच विद्यार्थी पाच पैकी पाच प्रश्न बरोबर आले असं म्हणतायत. ओके, अभिनंदन बेटा तुमचंही. आता पुढच्या उतार्याकडे वळणार आहोत. उतारा क्रमांक अडुसष्ट हा सुद्धा उतारा एका विद्यार्थ्यांनी बनवलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया, त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडवूया.
प्रश्न एक, भारतात मुंग्यांच्या सुमारे डॅश डॅश जाती आढळतात. पर्याय एक सहाशे, बी तीनशे साठ, सी आठशे बावन्न, डी एक हजार. बघूया पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, मुंग्या कशाच्या सहाय्याने गंधकणाचा मार्ग काढतात? पर्याय ए पायाच्या, बी हाताच्या, सी मिशाच्या आणि डी कशाच्या नाही. बघूया पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, मुंग्या कशा आहेत? कष्टाळू, आळशी, हुशार व शिस्तप्रिय. पर्याय ए व सी. पहा, अशा पद्धतीचे पण पर्याय आपण काढले पाहिजेत. प्रश्न चौथा, कडकडून चावा घेणारी कोण? माणूस, वाघ, लाल मुंग्या, काळ्या मुंग्या. कोण चावा घेतं ते पहा, तुम्हाला माहित असेल. मुंग्या म्हटलं की तुमच्या डोळ्यासमोर मुंग्या आल्या असतील किंवा कधी एक एखाद्याला चावली असेल. ओके, मुंग्या घर बनवण्यासाठी कशाचा वापर करतात? लाल मातीचा, काळ्या मातीचा, सिमेंटचा, साखरेचा. बघूया आपण विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने पाच प्रश्न त्या विद्यार्थ्याने कोणी तयार केला हा उतारा, नाव आलं नाही, लक्षात नाही माझ्या. ठीक आहे, खूप छान उतारा तयार केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, उतारा तयार करत असताना एखाद्या पुस्तकातील कॉपी करू नका, घेऊ नका, तिथला त्याचा आधार घेऊ शकता, तशा पद्धतीचा उतारा तुम्ही घेऊ शकता, परंतु जशास तसा उतारा घ्यायचा नाही. चला विद्यार्थी मित्रांनो, हा उतारा क्रमांक अडुसष्टावा. मी आता हा उतारा मोठ्याने वाचणार आहे. मुंगी हा शब्द उच्चारताच आपल्या डोळ्यासमोर येतात त्या साखरेवर ताव मार मारणाऱ्या मुंग्या नाही, तर कडकडून चावा घेणाऱ्या लाल मुंग्या. पहा, मुंगी म्हटल्याबरोबर एकतर साखर खाणाऱ्या मुंग्या आपल्याला डोळ्यासमोर येतात, नसेल तर आपल्याला कडकडून चावा घेणाऱ्या लाल मुंग्या आपल्या डोळ्यासमोर येतात. भारतात मुंग्यांच्या सुमारे एक हजार जाती आढळतात. कीटक वर्गात आले कीटक वर्गात सर्वात जास्त उद्योगी, कष्टाळू, शिस्तप्रिय व हुशार म्हणून मुंग्यांचे नाव सर्वप्रथम घेतले जाते. पहा, शिस्तप्रिय असतात, एका रांगेने चालतात. आपण एका रांगेत चालत नाही, आपल्याला रागवलं तरी सुद्धा आपण रांगेत चालत नाही, परंतु या मुंग्या मात्र शिस्तप्रिय असतात, कष्टाळू असतात, खूप मेहनत करतात, कष्टामध्ये सातत्य खूप असतं. या उताराकडून आपल्याला खूप काही शिकायला मिळत आहे. पुढे, मुंगी हा समाजप्रिय कीटक वसाहत करून राहतो. पहा, समाज, आपण सुद्धा समाजात राहतो, वसाहत म्हणजे घर करून राहतो, तसाच कीटक हा मुंगी हा कीटक सुद्धा समाजप्रिय आहे आणि तो वसाहत करून राहतो. एका वसाहतीमध्ये लाखोंच्या संख्येने मुंग्या राहतात. पहा, वसाहतीमध्ये त्यांच्या लाखोंच्या संख्येने मुंग्या राहत असतात. प्रत्येक वसाहतीत अनेक कामकरी मुंग्या, एक किंवा काही काही राणी मुंग्या आणि काही नर मुंग्या असतात. राणी मुंग्या, नर मुंग्या. ओके, कशा प्रकारे बोलत असतील? हम्म, इथं कुठं पूर्णविराम वगैरे या विद्यार्थ्यांनी दिलाच नाही. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, वाक्य संपलं की पूर्णविराम देत चला.
म्हणजे त्या मुंग्या कशा प्रकारे बोलत असतील? एका मुंगीला साप सापडलेला अन्नाचा साठा इतर मुंग्यांना कशा प्रकारे माहीत होतो? पहा, एखादा अन्नाचा जर साठा एखाद्या मुंगीला सापडला तर इतर मुंग्यांना कशा प्रकारे सापडतो? असे नाना प्रश्न आपल्याला पडतात. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आपल्याला पडतात. आपण एकमेकांशी संवाद साधतो. माणसाप्रमाणेच मुंग्या नक्कीच बोलत नाहीत, पण प्रत्येक सजीवाला संवादाकरिता निसर्गाने विशिष्ट सोय करून दिली आहे. माणसाप्रमाणे जरी मुंग्या एकमेकांशी बोलत नसल्या तरी संवादाचं वेगळं सा-, साधन त्यांना दिलेलं आहे. मुंग्या वेगवेगळ्या कारणासाठी वेगवेगळ्या रासायनिक गंधकणाचा उपयोग करतात. एखाद्या मुंगीला अन्नाचा सा-, साठा सापडला की आपल्या वसाहतीकडे परत येताना त्या मार्गात आपल्या शरीरातून विशिष्ट प्रकारचे गंधकण सोडत येते. पहा, एखाद्या मुंगीला जर अन्नकण सापडला, अन्न साठा सापडला तर ती परत येते वेळेस काय करते, विशिष्ट प्रकारचे गंधकण ते सोडत जाते, जेणेकरून इतर मुंग्यांना तो अन्नाचा साठा सापडेल. मुंग्या हे गंधकण फक्त अन्नाचा साठा मिळाल्यावरच सोडतात, इतर वेळेस नाही. मग इतर मुंग्या मिशांच्या सहाय्याने गंधकणांचा मार्ग काढतात. म्हणजेच काय, तर ज्या मुंगीला गं-, अन्न सा-, अन्न साठा सापडलेला आहे ती मुंगी येते वेळी काय करत असते, तर ती गंधकण सोडत असते आणि इतर मुंग्या त्या आपल्या मिशांच्या सहाय्याने तो अन्नाचा साठा शोधतात, शोधून काढतात, मार्ग शोधून काढतात. अशा पद्धतीने छान उतारा आहे. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न पण छान आहेत त्या विद्यार्थ्यांनी तयार केलेले. प्रश्न पहिला, भारतात मुंग्यांच्या सुमारे डॅश डॅश जाती आढळतात. एक सहाशे, बी तीनशे साठ, सी आठशे बावन्न, डी एक हजार. सोपा प्रश्न आहे. हर्षवर्धन, सिद्धांत, पार्थ, समर्थ, प्रियल, प्राची, राजनंदिनी, नेहा, दुर्गा, वेदिका, भाग्यश्री, परी, संध्या. ओके सर, नुसतं सर लिहू नका बेटा, नाव लिहा. Aditya, Bhagyashree, Sai, very good. Sarthak, Shivprasad, Raj Mali, very good बेटा. Krishnali, Prachi, Rudraksh, Anmita, Parth, very good. चला दुर्गा, योग्य उत्तर. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक डी म्हणत आहेत आणि अगदी बरोबर आहे. उतारात स्पष्ट उल्लेख आहे. मुंग्यांच्या सुमारे एक हजारपेक्षाही जास्त असू शकतात किंवा त्याहीपेक्षा कमीही मुंग्यांच्या जाती आढळतात, परंतु उतार्यात सांगितलेलं आहे आपल्याला की एक हजार जाती आढळतात आणि म्हणून पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला आराध्या, वैभवी, सुशांत, भाग्यश्री, सानप. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, मुंग्या कशाच्या सहाय्याने गंधकणाचा मार्ग काढतात? मार्ग काढतात पहा, पायाच्या, हाताच्या, मिशाच्या, कशाच्याही नाही. सोपा प्रश्न.
विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक वाक्यावर प्रश्न तयार होत होतो आणि पर्याय पण तयार होतात. ओके, आणि म्हणून तुम्ही तुमच्या शाळेतल्या पुस्तका पाठ्यपुस्तकातील पहिली ते आठवीपर्यंतच्या पुस्तकातील एखादा उतारा घेऊ शकता, छोटासा, मोठा घ्यायचा नाही. त्याच्यावर आधारित प्रश्न तुम्ही तयार करू शकता. तुम्ही किंवा तुम्ही स्वतः एक गोष्ट तयार करा आणि त्यावर आधारित प्रश्न तयार करा. ओके, चला वैभवी, दुर्गा, भाग्यश्री, रिद्धी, पार्थ, अर्चित, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक तीन म्हणत आहेत आणि अगदी बरोबर आहे. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलं त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न थोडंसं वेगाने घेऊया. मुंग्या कशा आहेत? उतारात कसं काय सांगितलेलं आहे? कष्टाळू आहेत का? बी आळशी आहेत का? तीन हुशार व शिस्तप्रिय आणि डी पर्याय ए व सी. चला समर्थ, दुर्गा, सिद्धांत, सिद्धांत बेटा प्रश्न क्रमांक आणि पर्याय काळजीपूर्वक वाचा. सई very good, Shri Bhagyashree, Rajnandini, Riddhi Narkhedkar, okay, Prachi, Sandhya, Sushant, Soham Herkar बेटा. चला उत्तर देऊ शकता तुम्ही. अर्चित, परी, भाग्यश्री, वैभवी, रुद्राक्ष, राजमाळी, नेहा खिल्लारे, देवादे नाव लिहित चला. वैभवी, कृष्णाली, सुशांत, मस्के, राज. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर पाहूया. थोडंसं प्रश्न आणि पर्यायामध्ये गॅप झालेला आहे. मुंग्या कशा आहेत? कष्टाळू आहेत का? होय. आळशी आहेत का? नाही. हुशार व शिस्तप्रिय आहेत का? होय. आता मग दोन दोन पर्याय बरोबर आहेत का? तर होय. पर्याय ए व सी म्हणजे एक व तीन हे दो दोन पर्याय बरोबर आहेत. याचा अर्थ काय आहे? पर्याय डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पहा इथं एक दोन तीन चार पर्याय लिहिलेला आहे आणि इथं ए व सी लिहिलेला आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो पर्याय लिहिताना पण काळजीपूर्वक लिहित चला. चुका तुमच्या माफ आहेत, परंतु पुन्हा ती चूक करू नका. पुढचा प्रश्न, कडकडून चावा घेणारी कोण आहे? माणूस, वाघ, लाल मुंग्या, काळ्या मुंग्या. चला सई, पार्थ, व्हेरी गुड, समर्थ, नेहा, रिद्धी, सार्थक, हिरवे, सिद्धांत, सुशांत, राजनंदिनी, संध्या, भाग्यश्री, श्रीयश, दुर्गा. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपल्याला निवडायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, ओके, इंग्रजी यावर आधारित सुद्धा काही लाईव्ह क्लासमधील रेकॉर्डेड व्हिडिओज आपण पाठवत आहोत. सायंकाळी योग्य वेळ तुम्हाला कोणती आहे ती सांगा, त्यावेळेला ते पाठवलं जाईल, जेणेकरून तुम्ही ते पहा आणि त्यावर आधारित सराव चाचणी सुद्धा आपण देत आहोत, ती चाचणी सोडवा. सायंकाळी पाचच्या नंतर पाठवले तर चालतील का?
बुद्धिमत्ता, इंग्रजी, गणित आणि मराठी व्याकरण. ओके, जनरल नॉलेजच्या टेस्ट सुद्धा आपण पाठवत आहोत. चला, हो म्हणताय भोये, ठीक आहे. चला, एकाने यस म्हटलं तरी मी संध्याकाळी पाचच्या नंतर लाईव्ह क्लासमध्ये घेतलेले रेकॉर्डेड व्हिडिओ पाठवेन, जेणेकरून तुम्हाला अधिकाधिक सराव करता येईल. चला विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर पाहूया. कडकडून चावा घेणारी कोण आहे? माणूस आहे का नाही? वाघ नाही, वाघ चावतो, परंतु लक्षात ठेवा इथं उतारात सांगितलं नाही. लाल मुंग्या होय, काळ्या मुंग्या नाही. योग्य उत्तर पर्याय क्रमांक सी. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडलेलं आहे त्यांचं खूप खूप अभिनंदन. पुढचा प्रश्न, शेवटचा प्रश्न, मुंग्या घर बनवण्यासाठी कशाचा वापर करतात? ए लाल मातीचा, काळ्या मातीचा, सिमेंटचा, साखरेचा. ओके, निर्मला पवार बेटा, कृपया इतर कमेंट नको. सहा ते सात ठीक आहे. समर्थ, दुर्गा, पार्थ, हर्ष, वैभवी, व्हेरी गुड. प्रश्न क्रमांक पाचचं उत्तर आपल्याला निवडायचंय. नेहा, सिद्धांत, ओके, प्राची, भाग्यश्री, सार्थक, सई गडाख. ओके, उतार्यात असं काही सांगितलेलं आहे का? काळी किंवा लाल माती? बघूया एक वेळेस, माझ्या पण लक्षात नाही राहिलं. पहा विद्यार्थी मित्रांनो, एखाद्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला जर कन्फ्यूज असेल किंवा निश्चित होत नसेल तर पुन्हा एकदा आपल्याला उतारा वाचावा लागतो. ओके, समाजप्रिय कीटक वसाहत करून राहतो, कुठे आहे का मला सांगा. मित्रांनो, उतार्यात तसा उल्लेख नाही. ओके, म्हणून लक्षात ठेवा, प्रश्न किंवा पर्याय काढत असताना किमान त्याचा आधार तरी घेतला पाहिजे. मुंग्या घर बनवण्यासाठी कशाचा, लाल मातीचा पण करतात आणि काळ्या मातीचा पण करतात. कोणती माती असेल तरी त्या मातीमध्ये त्या घर करतात. सिमेंट मात्र नाही किंवा साखरेचं घर नाही. म्हणून इथं काय राहायला पाहिजे, पर्याय ए व बी असे दोन पर्याय राहिले पाहिजेत. ओके, लक्षात ठेवा. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आपण इथं पर्याय दुरुस्त करूया. इथं साखरेचा ऐवजी पर्याय असं लिहा, प्रश्न पर्याय एक व दोन बरोबर. प्रश्न पर्याय क्रमांक चार ला किंवा डी ला हा पर्याय नोंदवा तुम्ही, पर्याय एक व दोन बरोबर असं उल्लेख करा. ओके, मला पुढे जागा नाही लिहायला.
ठीक आहे, आणि म्हणून योग्य उत्तर आपण पर्याय क्रमांक डी हे निवडूया. लक्षात ठेवा, साखरेचा हा पर्याय कट करा आणि त्या ठिकाणी पर्याय एक व दोन बरोबर असं लिहा, जेणेकरून आपला हा पर्याय चुकणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, आपण उतारा तयार केल्यानंतर पर्याय तयार करत असताना त्या प्रश्नाचं उत्तर त्या उतार्यात असलं पाहिजे, असं पद्धतीने निवडा. हरकत नाही, चुका होतात परंतु दुरुस्त करून घेत चला. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आज आपण दो-, दोन्ही उतारे विद्यार्थ्यांनी तयार केलेलेच घेतलेले आहेत. ओके, उतारा क्रमांक सदुसष्ट आणि अडुसष्ट कालची चाचणी तुम्ही जर सोडवली नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देईन. चाचणीमध्ये किती गुण मिळाले ते पण सांगत चला. ओके, आणि विद्यार्थी मित्रांनो, इतर विषयांच्या आपण चाचण्या तुम्हाला, अ, मिळत असतीलच, त्या आपण नियमितपणे सोडवत चला. हा उतारा, हा व्हिडिओ माझं शिकवणं तुम्हाला आवडला असेल लाईक करा, नव-, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला प्रेस करा. आणि आता आपण या ठिकाणी थांबणार आहोत. Good bye, have a nice day.